मित्रांनो, गुरुचरित्राचा हा एक अध्याय वाचल्याने घरातील दुःख, घरातील अडचणी कायमच्या दूर होतात. मित्रांनो, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचे असेल किंवा ते करायचे जमत नसेल, नियमांचे पालन करणे शक्य नसेल आणि तुमच्या घरात खूप साऱ्या अडचणी असतील, दुःख असेल, पैशाच्या संबंधित समस्या असतील, वादविवाद, भांडणं, कटकटी सारखे घरात होत असेल, एकमेकांचे पटत नसेल, नवरा बायकोचे नाते खराब झालेले असेल, तर अशा वेळेस तुम्ही हा एक अध्याय दररोज तुमच्या घरात वाचायला पाहिजे. हा अध्याय गुरुचरित्राचा अध्याय आहे. यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्राचे पारायण असणं आवश्यक आहे आणि यासाठी कोणतेही नियम नाही. म्हणून हा अध्याय तुम्हाला दररोज सकाळी वाचायचा आहे, संध्याकाळी वाचायचा नाही. कारण दिवसभरातून आपल्या हातून काही चुका होतात, काही खाल्लं जातं, कोणाच्याही घरी आपण जातो, पाणी पितो, काही आपल्याकडून काही गोष्टी होत असतात. म्हणून आपण सकाळी उठतो, अंघोळ करतो, तेव्हा आपण फ्रेश असतो, तेव्हाच आपण हा अध्याय वाचून घ्यावा. मग दिवसभर तुम्ही काहीही करा, कोणताही नियम नाही. म्हणून दररोज सकाळी हा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. काही दिवसातच तुमच्या घरातल्या अडचणी, घरातले दुःख, संकट, समस्या, दरिद्री, गरिबी, वादविवाद, कटकटी सगळं काही दूर होईल. हा अध्याय वाचण्यासाठी तुमचं स्वतःचं गुरुचरित्र असणं आवश्यक आहे. म्हणून गुरुचरित्र पारायणाची पोथी तुम्ही जवळच्या स्वामींच्या केंद्रातून विकत घ्या किंवा ऑनलाईन मागवा आणि मग तुम्ही हे पारायण करायचं आहे, म्हणजे हा अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्रामधील एकोणीसवा अध्याय. हो, एकच अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे, एकोणीसवा अध्याय. या अध्याय वाचल्याने आपल्या भाग्याची वृद्धी होते, सद्गुरूचा लाभ मिळतो, अडचणी दूर होतात, दुःख दूर होतात, दरिद्री दूर होते, गरिबी दूर होते, घरातल्या कटकटी, वादविवाद, संकट, समस्या संपून जातात आणि घरात पवित्रता, भाग्याची वृद्धी, समृद्धी, शांतता, आरोग्य लाभ घरात येते. म्हणून एकोणीसवा अध्याय दररोज घरात वाचायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.